बीड लोकसभा मतदारसंघात धाकट्या बहिणीने धनंजय मुंडेंना मैदानात उतरण्याचं चॅलेंज केलंय. बीड लोकसभा मतदारसंघातील बहीण भावाचा आरोप प्रत्यारोपाचा संघर्ष दिवसेंदिवस रंगू लागलाय. विरोधी पक्षनेते DHANANJAY MUNDE यांच्या धाकट्या बहीण PRITAN MUNDE यांनी धनंजय मुंडेंना मैदानात उतरण्याचं चॅलेंज केलंय. आजपर्यंत केवळ PANKAJA MUNDE आणि DHANANJAY MUNDE यांच्याच रंगलेल्या भाषणातील युद्धात प्रीतम मुंडेंनी देखील उडी घेतली आहे. भाजपच्या उमेदवार PRITAN MUNDE यांच्या प्रचारार्थ आष्टी मतदारसंघात सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान प्रीतम मुंडेंनी पहिल्यांदाच धनंजय मुंडेंवर निशाणा साधत मैदानात उतरण्याचं आव्हान केलंय.
नाव प्रीतम गोपीनाथ मुंडे लावते असं कोणाकोणाच्या पोटदुखीचं कारण आहे. आणि मला ह्याचं आश्चर्य वाटतं की ज्यांना ही पोटदुखी आहे त्यांनी एवढी तर हिंमत दाखवावी की अरे उघडपणे मैदानात येऊन स्वतः आरोप करा ना, लोकांच्या खांद्यावर ठेवून कशाला बंदुका चालवता. आम्ही पोरी असून तुम्हाला घाबरत नाही, महिला असून आम्ही सक्षमपणे प्रत्येक गोष्टीला 4.5 वर्ष झाले लढा देतोय आणि तुम्ही असं करता म्हणजे ह्याच्यावर इतक्या खालच्या पातळीवरचं राजकारण यापूर्वी या जिल्ह्यात झालेलं नाही.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.